आनंदी मोटार गॅरेज आणि स्पेअरचे उद्घाटन. बेल्हे जेजुरी हायवेवर ढगीमळा येथे श्री राजेंद्र भोसले या मॅकॅनिकने स्वतःचे फोर व्हीलर गाड्यांचे गॅरेज व स्पेअर पार्टचा व्यवसाय आज सुरू केला आहे. आपले आईवडील सौभाग्यवती आनंदीबाई व जयराम भोसले यांच्या शुभहस्ते फीत कापून, नारळ फोडून या नूतन व्यवसायाचे उद्घाटन करण्यात आले. बेल्हे परिसरातील ढगीमळा हा परिसर मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप होत आहे. अनेक व्यावसायिक या भागामध्ये व्यवसाय करत आहेत. कमी होती ती गॅरेज लाईनची, ती ओळखून आठ वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेले राजेंद्र भोसले यांनी फोर व्हीलरमधील पिकअप, बोलेरो, छोटा हत्ती यासह इतर सर्व वाहने तसेच कार लाईनमधील सर्व कार्स या ठिकाणी सर्व्हिसिंग व दुरुस्त होणार असल्याचं राजेंद्र भोसले यांनी सांगितलं. त्यामुळे हा व्यवसाय या भागात नक्कीच ग्रीप घेईल असं दिसून येत आहे. या प्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. शिवसेना उपतालुका प्रमुख मोहन शेठ बांगर, साईकृपाचे सचिव सावकार शेठ पिंगट, जैन संघाचे अध्यक्ष संजयजी चंगेडिया, युवा नेते सागरजी लामखडे यांनी या व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. भोसले परिवाराच्या वतीने लाडू चिवड्याचा अल्पोपहार या ठिकाणी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष जानकुशेठ डावखर यांनी केले, तर आभार बेल्हेगावचे माजी सरपंच गोट्याभाऊ वाघ यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, ढगीमळा, बेल्हे.
फीत कापा गणपतीच्या. ओके, फीत कापा.
जयराम असेल किंवा अशोक असेल, जयरामचे चिरंजीव राजेंद्र यांनी आज मोटर व्यवसायामध्ये अनेक दिवस या ठिकाणी फिटर म्हणून काम केलं. आज नव्याने या ठिकाणी आपल्या मळ्यामध्ये आनंदी मोटर्स या नूतन व्यवसायाचं उद्घाटन या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत असताना विशेषतः या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांचे मित्र बेल्लेगावचे माजी सरपंच सन्माननीय अशोकदादा गुंजाळ, आपल्या जुन्नर तालुका शिवसेनेचे उपतालुका प्रमुख मोहनशेठ बांगर, सन्माननीय आपल्या गावचे माजी सरपंच आणि भोसले परिवाराचे जावई आदरणीय गोट्याभाऊ वाघ, सन्माननीय आपल्या साईकृपा पतसंस्थेचे संचालक सन्माननीय सावकार शेठ पिंगट, सन्माननीय जैन संघाचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यक्रमामध्ये सगळ्यांबरोबर आपल्याबरोबर राहणारे ॲडव्होकेट संजय शेठ चेंगडिया, माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय काका शेठ शिंदे, सन्माननीय बल्ल्याप्पा असतील, शिवाजी शेठ पिंगट असतील, हॅलो पिंगट असतील, सन्माननीय आपल्या मळ्यातील मंगेश असन, निलेश असन, पंढरी शेठ असतील, सन्माननीय संजू आसन, ठका शेठ या ठिकाणी सावळेराम आप्पा बांगर असन, अशोक असन, दत्तू शेठ असतील, रामदास शेठ या ठिकाणी गायकवाड असतील, सोपान शेठ पिंगट, सन्माननीय गंगा शेठ बेलकर, तानाजी शेठ कंचे, विष्णू शेठ डावकर, आपले बांगरवाडीचे बांगर पोलीस पाटील असतील, सन्माननीय बोरसटे असतील, गणपतराव कुंडलिक, इकडे हरिनाना आहे, शिरपनाना आहे, दत्तोबा आहे, बबू शेठ आहे, ही सर्व मंडळी आणि विशेषतः आपल्या या ठिकाणी अशोक शेठ कुंडलिक असतील, या परिवारावर प्रेम करून आपण सर्वजण उपस्थित झालात. आज आपल्या सगळ्यांचे मित्र सन्माननीय पत्रकार गणेशजी चोरे सर असतील, आपण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालात. या भोसले परिवाराच्या वतीनं तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या गावामध्ये हे या भोसले परिवार आल्यानंतर अशोक आसन किंवा जयराम आसन आपल्या गुंजाळ परिवाराचे जावई होत असताना आपल्याच गावचे रहिवासी ते झाले आणि गावाचे आपल्या सगळ्यांबरोबर काम करीत असताना अशोकने सामाजिक कार्यामध्ये आपल्या सगळ्यांबरोबर काम केलं. त्याच्यात त्यांचे सगळे चिरंजीव असतील. जयरामने आपला व्यवसाय करीत असताना खऱ्या अर्थानं आपली मुलं असतात, मुली असतात, चांगल्या पद्धतीने घडवण्याचं काम केलं. जयराम हा अतिशय शांत आणि संयमी. आज राजूला शिक्षण दिल्यानंतर राजू हा मेकॅनिक म्हणून आळेफाट्यावर अनेक दिवस त्या ठिकाणी त्यांनी काम केलं. तोही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करीत असताना आज स्वतःच्या मालकीचा व्यवसाय म्हणून स्वतःच्या जागेमध्ये त्यांनी हा उभा केला. हा उभा करीत असताना खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आज जर पाहिलं तर प्रत्येकाकडे दोन दोन चार चार गाड्या उपस्थित आहे सर. आणि विशेषतः आपल्याला ज्यावेळेस जेजुरी हायवे झाला, हा हायवे होत असताना खऱ्या अर्थानं गरज होती एक गॅरेजची आणि आज ही गरज या भोसले परिवाराने या ठिकाणी भरून काढली. मी आपल्या सर्वांच्या वतीने यांच्या या व्यवसायाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि यानंतर.